श्रीरामपूर शहरातील वेस्टर्न चौकात एका तरुणास संशयितरित्या फिरत असल्याचे पाहून पोलिसांनी त्यास पाठलाग करून पकडलंय. सदर तरुणाची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा आढळून आला असून एक जिवंत काडतुसही आढळून आले. पोलिसांनी त्यास अटक केली असून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांना शहरातील वेस्टर्न चौकात एक तरुण कमरेला कट्टा लावून फिरत आहे अशी खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस उपअधीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांनी स्वतः police Naik Joseph Salvi, police constable Veerappa Karmal, police constable Shivaji Dhakane, Sachin Gange, police constable Deepak Kiledar यांनी संशयित तरुणास ताब्यात घेत चौकशी केली असता या आरोपीचे नाव इम्तियाज उर्फ बबलू अजित शहा वय चोवीस असे असून तो काझीबाबा रोड, बाबरपुरा चौक, वार्ड नंबर दोन, श्रीरामपूर येथील आहे. हा एक कट्टर गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल आहेत. तो येवला येथे अपहरण तसेच खंडणी गुन्ह्यातही आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी ढाकणे यांनी फिर्याद दाखल केली असून गुन्हा दाखल केला आहे. My news bureau, Shrirampur.